Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. नगर मनमाड महामार्गावर आज सोमवारी नऊ जूनला सायंकाळी आठच्या सुमारास राहुरी शहरातील श्री संत गाडगे महाराज आश्रम शाळेसमोर एक भीषण अपघात झाला. यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली. एक मालवाहू ट्रक रिकाम्या स्कूल बसवर गतिरोधकावरच पलटी झाल्यामुळं हा अपघात घडला. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. आज सायंकाळी आठच्या सुमारास नगर मनमाड महामार्गावरील संत गाडगे महाराज आश्रम शाळेसमोरील गतिरोधकावरून जात असताना एक मालवाहू ट्रक रिकाम्या स्कूल बसवर गतिरोधकाहून पलटी झाला. या अपघातामुळे बसचं मोठं नुकसान झालं असून रस्त्यावर अडथळा निर्माण झाल्यामुळं नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. दोनही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. तर अपघाताची माहिती मिळताच राहुरी पोलीस घटनास्थळी हजर झाले. वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलीस कर्मचारी युद्धपातळीवर प्रयत्न करत होते. अपघातग्रस्त बस बाजूला करून रस्ता मोकळा करण्याचं काम सध्या सुरू आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचं झालेलं नुकसान हे मोठं आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.